नमस्कार. आकाश बाहेर गेलेला असतो. जया एकादशी असते. जया एकादशीसाठी आकाशची घरातले सगळेच वाट बघत असतात, पण आकाश यायला उशीर होतो. सगळेच आता कंटाळतात. आता गुरुजी आलेले असतात, त्यामुळे भूमी एकटीच पूजेला उभी राहते आणि भूमी पूजा करून घेत असते. भूमी जया एकादशीची पूजा करत असताना अचानक लाईट जाते. लाईट गेल्यामुळे आजीला मोठा धक्का बसतो. आजी म्हणते, अरे बापरे, देवाची पूजा चालू असताना लाईट जाणं हा कुठला संकेत तर नाही ना वाईटाचा, असा आजी विचार करत असते. त्यावेळी भूमी म्हणते, आजी तुम्ही काही काळजी करू नका, असं बोलून भूमी देवाजवळील दिवा लावते आणि म्हणते, आजी ह्या घरची सून म्हणून मी सदैव प्रयत्न करत राहीन की ह्या घरात कसा उजेड पडेल आणि ह्या घरात प्रत्येक कोण्यात उजेड पडेल याची मी सदैव दक्षता घेईन, असं बोलून भूमी आता आजीला धीर देत असते. भूमीने लावलेल्या दिव्यामुळे थोडा उजेड पसरलेला असतो आणि तेवढ्यात आकाश हा भूमीला आवाज देतो आणि म्हणतो, भूमी भूमी. असा आवाज ऐकताच भूमी आकाशकडे बघते. बघते तर काय, आकाशच्या मागोमाग कोणतरी आलेलं असतं. भूमी परत तिरकस होऊन बघते तर आकाशच्या मागोमाग आता रागिणी उभी असते. आता रागिणीला आकाश घरी घेऊन आलेला असतो. आता आकाशने रागिणीला घरात आणून केवढी मोठी चूक केली ते आपण पुढील भागात पाहू. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.